मयूर मयूर तोरस जा स्टार्ट जरा आता होतो आता स्टार्ट जरा होतो कोणी कोणी इकडे बघती हो तो बाजु हाजर बस बस झालं كده गेला बस كده गेला उठ थर्मल ड्रोनचा वापर करून यशस्वीरित्या ते मुवमेंट आणि आपले जे दुर्दैवी ज्या बाळाचा मृत्यू झाला त्याचं मृत शरीर थर्मल ड्रोनच्या साह्याने आपल्याला शोधून काढता आलं परंतु उशीर झाल्या कारणानं दुर्दैवीपणे आपल्याला त्या मुलाचं मृत्यू नागरिकांचं प्रबोधन व्यवस्थित विभागाकडनं केलं जात नाही असे नागरिकांची ओरड आहे यांचा जरी अनुभव वेगळा असला तरी असंख्य नागरिकांचे आम्हाला पण बोलले जात की मी सांगते सातत्याने जिथून तक्रारी आपल्याला प्राप्त होतात त्या ठिकाणी तात्काळ आपली टीम पोहोचते आणि त्या ठिकाणी नागरिकांनी काय काय काळजी घ्यायला हवी साधारणपणे संध्याकाळच्या वेळेनंतर किंवा सकाळी पहाटेच्या वेळेस लहान मुलांना अजिबात घराबाहेर एक सोडू नये कुणी रात्रीच्या वेळी घराबाहेर झोपू नये तसेच शौचासाठी प्रातिधीसाठी कुणी उघड्यावर जाऊ नये किंवा शेतामध्ये काम करायला जात असताना नेहमी समूहाने जावे मोबाईलवर गाणे वाजवत जावे तसेच कुठं मॉर्निंग वॉक वगैरे यासाठी जातानासुद्धा समूहाने गेलं काही आवाज करत गेलं तर बिबट्याला त्याची चावल लागते आणि तो अशा वेळेस माणसांपासून दूर जातो फक्त समस्या एवढी होते की त्याच्या म्हणजे आपल्या गुडघ्याच्या उंचीपेक्षा कमी असं काही सावध म्हणजे त्याला कुत्रा बकरी असल्यासारखं भासतं त्यामुळे लहान मुलांच्या बाबतीत अशी घटना घडते पण माणसांवर कधी बिबट्या हल्ला करत नाही अतिशय दुर्दैवी घटना आहे मागच्या काही दिवसांपासून अशा पद्धतीने हल्ले होत आहेत स्थानिक म्हणून काय मागण्या ओढनेर मध्ये काल रात्री जी घटना घडली अतिशय मनाला वेदना देण्याची घटना आहेत कोणाच्याही कुटुंबावरती असा प्रसंग येऊ नये आमच्या भागातील ही दुसरी घटना आहेत वारंवार बिबट्याचा वावर वाढत चालला आहे वन विभाग वारंवार पिंजरे जरी लावत असाल तर बिबट्या पकडल्यानंतर ते खूप झालं तर वाडीवरे विल्लोळी या ठिकाणी सोडले जातात आणि त्या कमी अंतरावर ते पुन्हा येतात तर ते या ठिकाणी पुन्हा आले नाही पाहिजेत दुसरी गोष्ट आमच्याकडं आर्मी एरिया असल्यामुळे आणि जंगल जास्त असल्यामुळे शेतकरी शेती विभाग जास्त असल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात बिबट्यांचा लपण्याची जागा आहेत नदी असल्यामुळे पिण्याच्या पाण्याची सोय होते आमच्या सर्व नागरिकांची एकच मागणी आहेत की वन विभागाने सर्चिंग ऑपरेशन केलं पाहिजे जर तुम्ही सर्चिंग केलं तरच बिबटे सापडले जातील आता बिबट्यांना जर दोन लहान मुलांवरती त्यांनी हल्ला केला तर निश्चित आता तो मोठ्या माणसांवरती पण हल्ला करेल वारंवार आम्ही वन विभागाच्या संपर्कात असतो कुठेही बिबट्या दिसला की आम्ही त्यांच्याकडे पिंजऱ्याची मागणी करतो वन विभागही सहकार्य करतं पिंजराही लावतं पण त्याच्यापेक्षा जर सर्चिंग ऑपरेशन केलं तरच याचा काहीतरी बंदोबस्त होऊ शकतो नाही तर कालांतराने आमच्या शेतकऱ्यांना शेतीत जाणं सुद्धा मुश्किल होईल पण अनेक नागरिकांचं असं म्हणणं आम्ही चर्चे